येशूने आणि त्याच्या शिष्यांनी गालील समुद्र ओलांडला. कब्रस्तानात राहणारा दुष्ट आत्म्यांनी पछाडलेला असा एक मनुष्य त्यांना भेटला. तो सतत किंचाळत असे आणि स्वतःला दगडांनी जखमा करून घेत असे. येशूनं त्या दुष्ट आत्म्यांना त्याच्यातून निघून जाण्यास सांगितलं. येशू, आमचा नाश करू नको, असं ते दुष्ट आत्मे विनंती करू लागले. माझं नाव सैन्य आहे, असं तो मनुष्य म्हणाला, कारण माझ्यामध्ये पुष्कळ अशुद्ध आत्मे आहेत. येशू म्हणाला, पहा, तुम्हाला या व्यक्तीला सोडून जावंच लागेल. तुमच्याकडे दुसरा काही उपाय नाही. ते दुष्ट आत्मे मग घाबरून गेले. तिथं जवळच डुकरांचा एक मोठा कळप होता. मग आम्हाला त्या डुकरांमध्ये पाठवून दे. येशूने त्या दुष्ट आत्म्यांना त्या डुकरांमध्ये प्रवेश करू दिला. मग तो पूर्ण कळप एका कड्यावरून धावत जाऊन खाली सरोवरात पडला आणि बुडून गेला. डुकरांच्या राखणदारांनी घडलेली घटना गावात जाऊन सगळ्यांना सांगितली. गावातले लोक त्या कब्रस्तानाजवळ आले. त्या माणसाला येशूनं बरं केलं आहे हे त्या लोकांनी पण पाहिलं. त्या घाबरलेल्या लोकांनी येशूला तिथून निघून जाण्याची विनंती केली. तो मनुष्य येशूला म्हणाला, मला देखील तुमच्यासोबत येऊ द्या. येशूनं त्याला उत्तर दिलं, तू इथेच राहा आणि मी तुझ्यासाठी जे काही केलं ते सगळ्यांना सांग. त्या मनुष्यानं पुढं तसंच केलं आणि प्रत्येक जण आश्चर्यचकित झाला.